की एवढे गजले तुझे बळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे, पत्थराला लागली कळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे, पत्थराला लागली कळ पाहिजे. धर्म सारे माणसांचे आरसे, धर्म सारे माणसांचे आरसे, आरशांची काच निर्मळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे. पावसाचे कूळ माझी आसवे, पावसाचे कूळ माझी आसवे, माझी या खडकास हिरवळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे. चांदण्या असतीलही नसतीलही, चांदण्या असतीलही नसतीलही, काजव्यांची एक चळवळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे. डाग सुद्धा तीळ होतो देखणा, डाग सुद्धा डाग सुद्धा तीळ होतो देखणा, डाग सुद्धा तीळ होतो देखणा, कोवळ्या चंद्रास काजळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे. मरण हे त्याचेच समजावे खरे, मरण हे त्याचेच समजावे खरे, वाटली सरणास हळहळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे. गवसले नाहीत मोती सागरी, अशा वेळी काय करायचं? गवसले नाहीत मोती सागरी, गवसले नाहीत मोती सागरी, काळजाचा गाठला तळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे. आणि मोगऱ्याचा गंध प्रीतीला जरी, मोगऱ्याचा गंध प्रीतीला जरी, या फुला वाचून दरवळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे, पत्थराला लागली कळ पाहिजे, एवढे गजले तुझे बळ पाहिजे.